मुंबईमध्ये जंगल वाचवण्यासाठी आरे मेट्रो कारशेडचा वाद झाल्यानंतर आता Nagpur सुद्धा आरे वाचवासारखी चळवळ उभी करताय. Nagpur शहराच्या मधोमध असलेलं जंगल वाचवण्यासाठी नागपूरकर एकवटलेत. रेल्वेच्या मल्टीमॉडेल हबसाठी 100 वर्षाहून जुनी असलेली 1000 झाडं तोडण्यात येणार असल्यानं पर्यावरण प्रेमींनी मात्र त्याला विरोध केलाय. Nagpur शहरातल्या या जंगलामध्ये विविध 41 प्रकारचे पक्षी आढळून येतात. त्यामुळे हे जंगल वाचवण्यासाठी आता नागपूरकर खूप जोमानं एकवटलेले आहेत. 100 वर्षाहून जुनी असलेली 1000 झाडं तोडावी लागणार असल्यानं पर्यावरण प्रेमींनी मात्र या मल्टीमॉडेल प्रोजेक्टसाठी विरोध केलेला आहे. अधिक माहितीसाठी आपल्यासोबत आहेत सरिता कौशिक. सरिता, नागपूरमधलं जे जंगल आहे, नागपूरकरांच्या दृष्टीनं, शहराच्या दृष्टीनं या जंगलाचं काय वैशिष्ट्य आहे आणि हे मल्टीमॉडेल हब नेमकं काय आहे ज्याच्यासाठी ही 1000हून अधिक झाडं तोडावी लागणार आहेत?
खरं तर प्रज्ञा, इथं आल्यानंतर हा संपूर्ण परिसर पाहिल्यानंतर, इथल्या ॲक्टिव्हिस्टशी बोलल्यानंतर एक लक्षात आलं की हा जो संपूर्ण परिसर आहे इथे नुसतंच 1000 झाडं नाही तर ॲक्टिव्हिस्टच्या दृष्टीने जवळजवळ 7000 झाडं ही तोडावी लागणार आहे. मात्र महानगरपालिकेच्या स्वतःच्या सर्वेमध्ये एक 1700 ते 1900 झाडं तोडावी लागणार अशा पद्धतीची माहिती आली आहे. हा संपूर्ण परिसर रेल्वेचा आहे आणि जुना आहे. इथे वसाहत, नागपूरची जी रेल्वेची वसाहत आहे ती इंग्रजकालीन आहे, त्याला मोठा इतिहास आहे. आता या वसाहतीमध्ये अनेक झाडं अशी आहेत की जी 100 वर्षाहून जुनी आहे आणि त्यामुळे इथे किती व्हायब्रंट असं बर्ड लाईफ, ॲनिमल लाईफ असेल, किडे, त्याचबरोबर पक्षी, हे सगळं इथे आहे ह्याचा आपण अंदाज लावू शकतो. आणि इथं मेट्रो, रेल्वे या सगळ्याचं एक इंटरमोडल स्टेशन येणार आहे. त्याचबरोबर एक सेंट्रल बिझनेस डिस्ट्रिक्ट बनवल्या जाणार आहे आणि त्यामुळे 2 फेजेसमध्ये इथे काम होणार आहे आणि ते जवळजवळ 100 एकरच्या वरती जागा इथे जाणार आहे. आता खरं जर आपण बघितलं तर रोज आता एकीकडे आरे चा आंदोलन सुरू आहे आणि दुसरीकडे आरेमुळे महाराष्ट्राला समजावं की नागपूरमध्ये सुद्धा आता असं होतंय, म्हणून हा अजनीचा परिसर आहे, अजनी वन आहे आणि इथं रोज सकाळी आंदोलक येऊन उभं राहायला सुरुवात केलेली आहे. शहरातून यांना सपोर्ट मिळतो आहे. यांना विचारूया, तुमचं ऑब्जेक्शन कुठल्या गोष्टीसाठी?
सगळ्यात आधी तर 100 वर्ष जुने जे झाडं आहेत ते आपण किती केलं तरी त्याला कॉम्पन्सेट करूच शकत नाही. आणि global warming and climate change हे सगळ्यांनाच माहिती आहे. नागपूरचं तापमान जे यांनी असतं, एवढ्या मोठ्या प्रमाणात जर तुम्ही झाडं काढले तर किती आपण ऑक्सिजन
बिलकुल नक्कीच ऑक्सिजनचा मोठा लॉस होईल. मात्र ही जुनी रेल्वेची कॉलनी आहे, इथे जुने जुने सुंदर वास्तू आहे. काय सांगाल हेरिटेजच्या बाबतीत?
नागपूरला जर तुम्ही बघितलं तर जॉग्राफिकली जे त्याचा दृष्टिकोन आहे त्याच्यामुळे त्याची खूप मोठा इतिहास आहे आणि रेल हिस्ट्री त्याच्यातून आहे. म्हणून Nagpur 0 माईल तर आहेच आहे, सोबत डायमंड क्रॉसिंगसुद्धा आहे. आणि याच्यामुळे लाभलेलं सगळ्यात मोठं रेल आर्किटेक्चर आपल्याला आहे. त्याला क्वार्टर्स म्हणा, त्याचे उद्याने म्हणा, त्याचे स्कूल्स म्हणा, छोट्या छोट्या डिटेलिंग्स खूप इंटरेस्टिंग आहे. जसं gate, fences, shading patterns, chimneys हे आता बनू शकत नाही. आणि हे एक आर्किटेक्चरचं एक विशिष्ट प्रकारचं एक लँग्वेज, वोकॅबलरी, हे सगळे मोर अँड मोर 1880 पासून इथे रेल डेव्हलपमेंट चालू झालं आहे.
किती वर्ष जुनी आहे ही? 1880 पासूनच ही रेल डेव्हलपमेंट आहे. तुम्ही पक्ष्यांचा इथला सर्वे केला, काय सांगाल?
आम्ही इकडे सर्वे केल्यानंतर असं आम्हाला माहिती पडलं आहे की इकडे म्हणजे खूप रेअर बर्ड्स आम्हाला दिसतात. बर्ड इटर फ्लाय कॅचर आहे. अमेरिकेतून प्रवास करून आलेले वॉबलर्स आम्हाला इकडे मिळाले आहेत. थिक बिल्ड फ्लावर पेकर आहे व त्यानंतर आम्हाला रॉक बीज आणि स्टिंगलेस हनी बीज आणि झाडं ज्यांचा आयुर्वेदामध्ये खूप इम्पॉर्टन्स आहे ते पण आम्हाला इकडे सापडले आहे.
बिलकुल. आणि तुम्ही इथे एन्टमॉलॉजिस्ट आहात, इथे तुमच्या सर्वेनं काय सांगितलं?
आम्ही आतापर्यंत मित्रांसोबत आम्ही सर्वे केला, त्यामुळे 21 स्पीशीज मिळाल्या, जसे टेल जे आहे, रॉक बी इटर्स आहेत आणि खूप सारे बटरफ्लाय जे आहे, जे पॉलिनेटर्स आहेत. जर तेच नसले तर तुम्हाला फळं कुठून मिळणार? मोस्ट ऑफ the species तसेच आहेत आणि रेअर स्पीशीज आम्हाला मिळाले आहेत त्याच्यासोबत आणि एक लिस्टिंग बनवली होती आम्ही त्याच्यासोबत.
बिलकुल. त्यामुळे आपण बघतो आहोत की इथे नुसती ही झाडच जाणार नाहीये, तर झाडाबरोबर हेरिटेजचा एक इतिहास जाणार आहे, पक्षी जाणार आहेत, छोटे छोटे जे किडे मकोडे, जे आपले बटरफ्लाईज आहेत ते सुद्धा जाणार आहे.
हो.
आणि त्यामुळे अजनीचं हे वन वाचवा, आधी ह्याच्यातला एक मोठा भाग नागपूरच्या बाहेर खापरी परिसरामध्ये उभं करणार होतं अशी घोषणा झाली होती. त्यामुळे आता तिथेच हे मल्टीमोडल हब जे आहे ते बनवा, अजनीचं वन तोडू नका, अशा पद्धतीचं आंदोलन इथे सुरू झालं आहे.
नाही, खरंय सरिता, तुम्ही जो संवाद साधलात त्यातून या जंगलाचं जे काही वैशिष्ट्य आहे ते तुम्ही आमच्या समोर आणलं.
प्रज्ञा.
खरं तर या मल्टीमॉडल हबसाठी जैवविविधतेचं हब आणि हेरिटेज हब असलेलं हे जंगल वाचवण्याची मागणी पर्यावरण प्रेमी करतायत. सरिता, धन्यवाद या माहितीसाठी आणि साधलेल्या संवादासाठी.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.